जरा जोरात जोरात वाजवा. तुमचे गाववाले आहेत ना, हा, म्हणूनच तुम्ही टाळ्या वाजवता. इतकं बिचाऱ्यांनी चाल म्हणली, एकाचाही एक नाही दोन नाही. वा, असो. आपल्या माणसाला आपण मोठं करायचं असतं महाराज. आपल्या माणसाचे आपण पाय ओढायचे, आपल्या माणसाचं आपणच कौतुक करायचं महाराज. हा, लक्षात ठेवा, नाहीतर समाजव्यवस्थेमध्ये अशी कितीतरी माणसं आहेत आपल्या माणसामुळेच मागं राहिली. गाढव गेलं कुत्र्याजवळ, गाढव कुत्र्याजवळ गेलं. कुत्र्याला म्हणला आपल्या बरोबर शर्यत लावायची. कुत्रं म्हणला आपलं नाही जमायचं, ऐक तू. नाही नाही म्हणला, माझी आणि तुझी शर्यत. कुत्रं म्हणला जमायचं नाही, तू ऐक. नाही, ते करावंच लागेल. बरं आता नाही म्हणावा तर कुत्र्याची खानदानीची किंमत कमी होईल. ते म्हणलं आता तुझी इच्छा आहे ना तर शर्यत लावू. 12 गाव ओलांडून जायचं आणि 13व्या गावात जो डोंगर आहे का तो डोंगरावर जो कोणी आधी जाईल तो विजयी म्हणायचं. आता गाढव आहे आणि कुत्रं, आता दोघांची शर्यत लागल्यावर कुत्र्याचं स्पीड काय, गाढवाचं स्पीड काय, जमल का हो? कुत्रं निवांत झोपलं. आता जाऊ दे याला 2-3 गाव पुढं जाऊ दे, आपण याच्या पुढं कधी जाणार आहे. 2 दमात आपण 13व्या गावात जाऊन त्या डोंगरावर चढू. कुत्रं म्हणलं, त्याला आत्मविश्वास होता तेवढा, आणि कुत्रं गेलंय असतं महाराज. काय सांगू तुम्हाला, गाढव पळतच निघालो. 2 गाव ओलांडी पाठीमागं पळायचं, कुत्रं कुठंच दिसाय. हे गाढव असं जोरात जोरात पळायचं. आता कुत्रं म्हणलं 3 गाव ओलांडून गाढव जवळजवळ गेला असेल, चला आपण सुरुवात करू. हे कुत्र्याने स्नान केलं, असं मस्त विमान तिथून असं पळायला सुरुवात केली. हे असं पळत होतं महाराज, अरे पहिलंच गाव आलं. वा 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 वा, सगळी भावकी त्याची भेटा. कोणाची? मी कुत्र्याच्या भावकीबद्दल बोलतोय. हा, तुम्ही तुमच्या नका आणू, कुत्र्याच्या भावकीबद्दल बोलतोय. वा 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 वा. ऐका ना महाराज, याला पाहिलं अख्ख्या गावातली बिना आमंत्रणाची, ज्याला खायला नव्हतं एक टाइम ती सुद्धा भुकत होती, आम्हाला सोडून तू आणि पुढं ते काय शक्य आहे का? आम्हाला सोडून जाऊच शकत नाही म्हणलं तू, आणि तुला जमायचंच नाही म्हणला. जे कुत्री तुटून पडली अख्ख्या गावातली, कोणाव असं म्हणा ना तुम्ही, कोणाव? कुत्र्यावर तुटून पडली. महाराज कस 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 कुत्र सुटलं, फार अख्ख्या अंगाला डास झाले. दुसऱ्या गावात गेलं, तिथेही भावकी झाली. दोन गावं सुद्धा कुत्र्याला ओलांडून नाही दिली. कोणी? कुत्र्याच्या भावकीनी. गाढव गेलं, गाढव डोंगरावर जाऊन ओरडलं, नाहीतरी सगळीकडे तसंच झालंय. गाढवच पुढे गेल्यात आणि कुत्र्या कुत्र्यांमध्ये कळवण चालली. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आपल्यात वाद घालत बसलं ना तर नको त्यांच्या हातात ह्याच गोष्टी जातील. हे उदाहरण मी का दिलं? हिंदूंनो, आपण आपल्यात वाद घालीत बसलोय, एक दिवस इथं दुसऱ्याचा झेंडा लागेल ही भीती आहे. म्हणून पाया.